तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
करुळ घाटात नव्याने केलेला रस्ता व संरक्षण भिंत कोसळली. या कामाची शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी सत्ताधारी अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमतानं या कामात भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप केला आहे. पाहूयात.
कामामध्ये त्या ठिकाणी ठेकेदारी, अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्या संगनमतामध्ये या जिल्ह्यातल्या जनतेच्या पैशाची लूट त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून कधीतरी याबाबत यामुळे फार मोठे मोठे अपघात, जर आज त्या ठिकाणी तो रस्ता बंद आहे, पण जर वाहतूक असताना जर समजा कोसळला असता तर अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले असते, अनेक वाहनांची त्या ठिकाणी नासधूस झाली असती. आणि आजही तो जो काही संपूर्ण घाट आहे हा पूर्ण भीतीदायक आहे, कधीही त्या ठिकाणी काही होऊ शकतो अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून का तुम्ही जनतेच्या लोकांच्या जन म्हणजे भावनांशी खेळता, लोकांच्या जीवाशी तुम्ही हा खेळ सुरू केलेला आहे. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी पैसे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून पैसे मिळवताय बेनामी ठेकेदारी करून, पण लोकांना त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा त्रास आहे. भविष्यामध्ये मनुष्य हानी, जीवितहानी त्या ठिकाणी होऊ शकते आणि फार मोठं संकट या जिल्ह्यावर त्या निमित्तानं उभं राहू शकतं. आणि म्हणून आज आम्ही त्या प्रत्यक्ष पाहणी केली, संपूर्ण घाट त्या ठिकाणी आम्ही फिरलो, सगळं त्या ठिकाणी काय नेमकं काम कशा पद्धतीने चालू आहे याची त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आणि म्हणून अजूनही म्हणजे याला जिल्हाधिकारी स्वतः गेले होते, त्यांनी त्याचा योग्य दर्जा आहे म्हणून सांगितला, मग जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी, हे का त्या ठिकाणी होते. याच्यावर जे अधिकारी आहेत अतुल शिवनिवार किंवा या सर्व नॅशनल हायवेचं जे बांधकाम खातं आहे याची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. आणि म्हणून या सगळ्याच भ्रष्टाचारावर त्या ठिकाणी आवाज उठवण्याची भूमिका शिवसेनेची आहे. आज आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली, पुढची दिशा त्या ठिकाणी आम्ही ठरवू. खासदार विनायक, माजी खासदार विनायक राऊत असतील, आमदार वैभव नाईक असतील, यांच्या नेतृत्वाखाली या विषयावर त्या ठिकाणी आवाज उठवून हा सगळा जो काही जिल्ह्यामध्ये चाललेला भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार हाणून पाडल्याशिवाय किंवा बंद केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी स्वस्त बसणार नाही. खरं तर आज आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली, याबाबतचं निवेदन आम्ही पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, जिल्हाधिकारी आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार. त्याच्यामध्ये त्यांच्याशी त्या ठिकाणी निमित्तानं चर्चा करू आणि त्याच्यानंतर जर त्या ठिकाणी आमचं समाधान म्हणजे प्रत्यक्ष योग्य दर्जाचं काम जर त्या ठिकाणी झालं नाही तर येत्या पंधरा दिवसात त्याच्याबद्दलचा आवाज उठून जोरा म्हणजे मोठं आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करू.
खरं तर या सगळ्याच्या माध्यमातून नितेश राणेंचा ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने जो भ्रष्टाचार या जिल्ह्याच्या विकासामध्ये सुरू आहे हे त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या निमित्तानं आमचा आहे. मी आपल्याला सांगतो, म्हणजे कुठचाच विभाग हा त्यांनी सोडलेला नाही. सार्वजनिक विभाग बांधकाम विभागामध्ये तोच भ्रष्टाचार सुरू आहे. जलजीवन मिशनमध्ये तीच परिस्थिती, धरणांमध्ये अरुणा प्रकल्प असतील, जलसंधारणाची धरणं असतील, या सगळ्यामध्ये तीच परिस्थिती. सगळे ज्या ज्या ठिकाणी जे जी सगळी कामं चालू आहेत, पंतप्रधान ग्रामसडक योजना असेल, मुख्यमंत्री ग्रामसडक असेल, सगळ्यामध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, सगळीकडे त्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून मी मतदारांना एवढंच सांगतो की पैसे वाटून, पैसे देऊन त्या ठिकाणी हे निकाल म्हणजे मतदार जर त्या ठिकाणी विकले गेले तर त्या ठिकाणी मतदाराची भीती ही राज्यकर्त्यांना राहणार नाही. आणि म्हणूनच त्या ठिकाणी कसाही त्या ठिकाणी आपण कारभार करावा, कितीही भ्रष्टाचार करावा, पुन्हा आपण तेच पैसे म्हणजे सत्तेतनं पैसा आणि पैशातनं मस्ती आणि पुन्हा सत्ता, अशा प्रकारचं हे त्या ठिकाणी ही परिस्थिती आहे. आणि म्हणून याबाबत आवाज उठवण्याची भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे. नक्कीच जनतेच्या नजरेमध्ये हा सगळा जो काही गैरव्यवहार आहे हा आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.